आता वाल्मिकी रामायणामध्ये जर काही लिहिलं असेल तर त्याच्यावरती कोणाचा आक्षेप असेल का, तर त्यांनी ते सांगावं. खरं तर पिक्चरबद्दल मला बोलायचं नाही आहे, पण एक उदाहरण म्हणून सांगतो. अन्नपुराणी नावाचं पिक्चर आलाय 1 डिसेंबर 2023 ला. दक्षिणेतले सुपरस्टार दोघंही त्याच्यात काम करतायत. त्याच्यामध्ये त्यांनी पाठांतर म्हणजे वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणातला एक श्लोक किंवा काय ज्याला म्हणाल ते हा म्हणून दाखवलाय आणि त्याचा अर्थही समजून सांगितलाय. आपल्याला तेही बघायचं असेल तर तेही माझ्याकडे उपलब्ध आहे. मी कुठलंही भाष्य अभ्यासाशिवाय केलेलं नाही, पण त्याही वरती मी जाऊन सांगतो की आजकाल अभ्यासाला महत्व नाही तर भावनांना महत्व आहे. आणि त्याच्यावरती मी एवढंच बोलीन की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो.
ते आज अनेक ठिकाणी गुन्हे दाखल होत आहेत, तुमच्या विरोधात आंदोलन देखील केले जात आहेत.
हे बघा, मी बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा कार्यकर्ता आहे, मला फ्रीडम ऑफ स्पीच आहे. आता वाल्मिकींनी जे लिहिलं तर तुम्हाला गुन्हा कोणावर दाखल करावा लागेल ते मला नाही बोलायचं, आता परत नवीन कॉन्ट्रोल होतील. त्यामुळे मी गुन्ह्या बिन्याला घाबरत नाही. लॉजिकली तुम्हाला माझ्याशी बोलायचं असेल तर या बोलायला, बाकी तुम्हाला लॉजिकच मान्य नाही हे दिसतंय, त्यामुळे मी खेद व्यक्त केला. अजून काय करायचं?
नाशिकचे साधू संतांनी तुम्हाला म्हटलंय की तुम्ही आमच्याकडे या आणि ते धार्मिक संदर्भ देऊन सिद्ध करून
नाही, मुळात
मग कोण कोण साधू संत आहेत ते?
दाखवा. सगळे जे आखाड्यांचे सगळे
कोण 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 मला एक नाव सांगा. सुधीरदास,
महंत सुधीरदास आहेत.
सुधीरदास आहेत ना, त्यांनीच कोल्हापूरच्या महाराणींना वैदिक का पौराणिक या वादात अडकवलं होतं. जो शाहू महाराजांबरोबर वाद झाला होता ना, वेदोक्त पुराणोक्त, तर कुठली पूजा करायची, तर त्यांनी महाराणींना सांगितलेली तुमची वेदोक्त पूजा होऊ शकत नाही, तुमची पुराणोक्तच होईल. तेच ते सुधीरदास. अजून त्यांच्या खूप कहाण्या सांगण्यासारख्या आहेत, पण मी त्या संत माणसाचा आदर करतो, रामकृष्ण हरी, म्हणून त्या माऊलीचा आदर करत मी काही बोलत नाही. पण ज्याच्या डोक्यात आजही पुराणोक्त आणि वेदोक्त बसलेला आहे, आजही वर्णव्यवस्था बसलेली आहे, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार? आणि अलीकडचं प्रकरण आहे,
त्यामुळे आनंद दवे जे आहेत ब्राह्मण महासभा, त्यांनी या सगळ्या प्रकरणात असं म्हटलं आहे की तुम्ही खेद व्यक्त करताय की दिलगिरी व्यक्त करताय याबद्दल स्पष्टता या.
असं आहे की खेद म्हणजे खेदचा अर्थ तुम्ही लावा ना. शाब्दिक प्रयोग काय आहेत ते आनंद देवांनी शोधावे. आता ते जे काय म्हणतात ते मी म्हणावं असं कधी शक्यच नाही. खेद व्यक्त केला म्हणजे मला दुःख झालंय.
सर, हिंदी में ये कल आपका
सर, नितेश राणे म्हणतात की मांसाहार केला असेल याचा पुरावा असेल तर दाखवा, नाहीतर उमऱ्याला जाऊन राहा, धर्मांतर करा.
असं आहे की नितेश राणे वाचतात किती, ऐकतात किती, बोलतात किती, याच्याबद्दल अख्ख्या महाराष्ट्राला प्रश्न आहे. आज सगळे पुरावे इथे उपलब्ध.
सर, महत्वाचं, या सगळ्या प्रकरणात तुमच्या विरोधात, या सगळ्या प्रकरणात तुमच्या विरोधात फक्त म्हणजे मागणी होत नाही की तुमच्यावर घोषणाबाजी फक्त होत नाही, तुमच्यावरती कारवाई करण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी होती आणि या सगळ्यातून त्यांना अटक करा असे भाजपचे काही नेते.
सर, हे
माझं म्हणणं हे आहे की ज्यांना लॉजिकली भांडायचं नसतं त्यांचा हा मार्ग असतो की याला अटक करा, याला जेलमध्ये टाका. माझी काय ना नाही आहे. अरे आमचा राम 14 वर्ष वनवासात गेला होता सत्यासाठी. अरे तो आमचा राम आहे, आम्हा बहुजनांचा राम आहे, क्षत्रिय आहे तो. तुम्ही अपहरण करता आमच्या रामाचं. तो आमचा मर्यादा पुरुषोत्तम राम आहे, शबरीचा बोरं खाणारा राम आहे, जाती पाती न म्हणणारा राम आहे. रामराज्य त्याचं कसं असावं तर सगळं जनता सुखी असावी असा राम आहे. आणि तो राम आमच्या हृदयात आहे, आमच्या फक्त तोंडात नाही आहे.
सर,
आणि राम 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 जे करतायत त्यांना मला एक सांगावंसं वाटतं की तुमचा राम तुम्हाला बाजारात निवडणुकींसाठी आणायचा आहे. आमचा राम जन्मापासून आमच्या हृदयात आहे आणि तो हृदयातच राहील.
सर, याच रामासंदर्भात तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की 22 तारखेला जे राम मंदिराचं उद्घाटन आहे त्याकरता तुम्ही जाणार का मग आता ठाम आहात?
हे बघा, कोणाच्या बोलावण्यावरनं मंदिरात जाणारा मी माणूस नाही. आणि बोलवणारे कोण, रामाचं दर्शनाला बोलवणारा कोण? मला जेव्हा दर्शन घ्यायचं तेव्हा मी घेईन. अरे माझे राम आहेत. बालपणी इथला गोरा राम आणि काळा राम हे पंचवटीत, तुम्ही नाशिकला गेले की पंचवटीत तुम्ही जा, गोदावरीच्या किनाऱ्यावरती गोरा राम आणि काळा राम आहे. त्या दोन्ही मंदिरात दरवर्षी जाणारा मी माणूस आहे. एका गुहेतनं दाखवावं लागतं एका रामाचं दर्शन घेण्यासाठी. मी जिथे राम गेले होते, राम जिथनं गेले, श्रीराम प्रभू श्रीराम, त्या गावचा माणूस आहे मी. तेव्हा मला रामाबद्दल कोणी सांगण्याचा प्रयत्न करू नये.